भारतीय सैन्यात सतरा वर्ष प्रामाणिक सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले हवालदार कमलाकर बळीराम भऊड हे आपल्या स्वगृही परतल्यानंतर आंबेघर ग्रामस्थांच्या वतीने पेण ते आंबेघर अशी भव्य दिव्य मिरवणूक काढून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सन दोन हजार नऊ मध्ये पांडुरंग जेधे यांनी भारतीय सैन्यात जाण्यासाठी मार्ग दाखविला आणि स्वतःच्या कर्तृत्वाने कमलाकर भऊड हे सैन्यात भरती झाले. भारत मातेच्या रक्षणासाठी मणिपूर, मध्य प्रदेश, चंडीगड, कारगिल, बंदीपुरा, श्रीनगर, बिकानेर, राजस्थान, जम्मू आणि काश्मीर, गुजरात या ठिकाणी सेवा बजावून सिक्स्टीन मराठा एल I battalion आणि मराठा रेजिमेंटमधून सेवा पूर्ण केली. तसेच उरी सेक्टर ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. कमलाकर भौड यांचे निफाड हे जन्मगाव आहे, पण आता ते आंबेघर येथे स्थायिक झाले असून त्यांच्या कामगिरीचे संपूर्ण पेण तालुक्यातून कौतुक केले जात आहे. त्यांची भव्य मिरवणूक पेण शहरातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार घालून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पेण चावडी नाका, त्यानंतर गणपतीवाडी जवळ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक पर्यंत बाईक रॅली झाली. नंतर तेथून रथामध्ये बसून त्यांना आंबेघर गावात सन्मानपूर्वक आणले गेले. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा जोरदार घोषणा देत देशभक्तीपर गीतांनी वातावरण गजबजून गेले होते. या मिरवणुकीत गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ, महिला, तरुण, लहान मुले हातात तिरंगा घेऊन सहभागी झाले होते. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी सेवापूर्ती सत्कार समारंभ कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला माजी नायब सुभेदार समीर आठवले, भारतीय सैनिक मंदार भोईर, महाराष्ट्र पोलीस उर्मिला भोईर, मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश दळवी, शिरीष माणकावळे, गजानन मोरे, माजी सैनिक सचिन पाटील, माजी सैनिक गणेश म्हात्रे, माजी सैनिक योगेश पाटील, माजी सैनिक मंगेश पाटील यावेळी उपस्थित होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! की जय! जय जवान, जय किसान!
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.